आज आपण तांदळाचे खिशी पापड बघणार आहोत. तांदूळ न भिजवता अगदी कमी वेळात आपण खिशी घेऊन पापड करणार आहोत. खिशीचे पापड म्हटले की कुणालाही असं वाटतं की 2 दिवस तांदूळ भिजवा, खूप उठाठेव असते. पण आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तांदळाचे खिशी घेऊन पापड शिकवणार आहे. अगदी नवीन करणारे असतील त्यांचेही पापड अजिबात चुकणार नाही. आपण 1 किलोच्या मापामध्ये खिशी पापड करणार आहोत. इथं मी 1 किलो तांदूळ घेतलाय. तुम्ही कुठलाही तांदूळ घ्या, फक्त नवा तांदूळ एकदम घेऊ नका, इंद्रायणी वगैरे घेऊ नका, कारण तो चिकट असतो. आपल्याला जुना तांदूळ हवा असतो पापडांना. इथं मी जुनाच तांदूळ घेतलाय, एवढा पण भारी तांदूळ नाही आहे हा. तुम्ही राशनिंगचा तांदूळ घेतला तरीही तुमचे पापड एकदम छान होतील. आता हा तांदूळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तांदूळ बघा असा जरा चोळून धुते, म्हणजे त्याला पावडर वगैरे लावलेली असते ती सगळी निघून आपला तांदूळ एकदम स्वच्छ होऊन जातो. बघा, तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर सर्व पाणी निथळून घेतलंय मी, निथळून घेतलंय. इथे मी कॉटनचा कपडा अंथरून घेतलाय. तुमच्याकडे उन्हात तुम्हाला वाळवायचे असेल तुम्ही उन्हात वाळवू शकता. तुमच्याकडे जास्त ऊन नसेल येत तर काही गरज नाही उन्हाची, पण तुम्ही फॅन खाली तांदूळ वाळवू शकता. आता मी फॅन खालीच तांदूळ टाकते, कॉटनच्या कपड्यावर असे पसरवून टाकते. तांदूळ वाळवताना कपड्यावर एकदम पातळ पसरवून वाळवले मी, म्हणजे तांदूळ लवकर वाळतात. 3-4 तास आता मी तांदूळ वाळवून घेते आणि गिरणीतून दळून आणते. तुमच्याकडे घरघंटी असेल तुम्ही त्यावरही दळू शकता. तांदूळ छान बारीक दळायचे असतात. बघा, तांदूळ मी दळून आणलेले आहे गिरणीवरून. दळायला दिलं तेव्हा मी सांगितलं की छान बारीक दळा. आता आपण पापडाची खिशी घेऊया. आपलं तांदळाचं पीठ तुम्ही बघू शकता, हे एक पातेलं भरलेलं आहे आणि थोडंसं वरती पण आहे, अगदी गच्च भरलेलं आहे. मग आपल्याला 1.25 पातेलं पाणी उकळण्यासाठी ठेवावं लागेल. पीठ बघा मी एका ताटात काढून घेतलंय आणि तेच भांडं पिठाचं अगदी गच्च भरून घेतलंय. खिशी घेण्यासाठी मी जाड बुडाचं पातेलं आणि मोठं पातेलं घ्यायचं, म्हणजे आपली खिशी हलवतो जेव्हा तेव्हा खिशी चुकत नाही, खाली जळत पण नाही आपलं पीठ. आता आपण पाणी उकळायला ठेवूया. बरोबर त्याच मापाने मी पाणी घेते. आधी एक पातेलं मी पाणी टाकलं, आता 1 ग्लास पाणी मी अजून घेते, म्हणजे 1.25 पातेलं आपण पाणी टाकतोय बरोबर खिशीला. याहून जास्त मी पाणी टाकत नाहीये. आपली खिशी या पाण्याने बरोबर होईल. पाणी लवकर उकळण्यासाठी मी त्यावर झाकण ठेवलेलं. आपलं पाणी छान उकळत आलेलं आहे. आता पापडाचे मसाले बघूया. इथं मी 20 ग्रॅम पापडखार घेतलाय 1 किलो खिशीसाठी, 15 ग्रॅम मीठ आणि 2 चमचे जिरं. आपले पांढरे स्वच्छ पापड आहे तांदळाचे, म्हणून मी जास्त मसाले असे टाकत नाही, हिंग पण टाकत नाहीये, ओवा आणि जिरं पण दळून टाकत नाहीये.
आता हे मसाले यात टाकूया. आपल्या 1 किलोसाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पहिले पण मी पापडाचे बरेचसे व्हिडिओ बनवले आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. पापड खार वगैरे टाकल्यावर छान पाणी हलवून द्यायचं. आपलं पाणी पापडाचं छान उकळून गेले, मसाले पण छान एकत्र होऊन गेले. आता वरून आपण पीठ टाकूया. असं भुरभुरून टाकायचं पीठ कधी पण. पीठ छान भुरभुरून टाकल्यानंतर लाटण्याने असे गोल पाडून द्यायचे पिठात, म्हणजे सगळीकडे छान वाफ लागते पिठाला. आता मी गॅस एकदम बारीक केला आहे आणि बरोबर 10 मिनिटं आपण वाफ देऊन घेऊया पिठाला. बरोबर 10 मिनिटं झाले, आपलं पीठ छान वाफून गेलंय, पाणी पण वरती आलंय, तुम्ही बघू शकता. आता मी गॅस बंद करते आणि पातेलं खाली उतरवून घेते. पातेलं पक्क पकडलंय मी आणि आता लाटण्याने छान खिशी घेऊन घ्यायची, पटापट असं हलवायचं आहे, म्हणजे आपली खिशी छान होऊन जाते. तुम्ही बघू शकता आपल्या गिठोळ्या पण मुडायला लागल्या. थोड्या लाटण्याने, तुमच्याकडे घोट्या असेल तुम्ही त्यानेही खिशी घेऊ शकता. अगदी असं पटकन हलवलं आपली खिशी छान होते. बघा लाटण्याच्या साहाय्याने मी सगळी खिशी छान नीट करून घेतली आहे. छान खिशी घेतली गेली, गिठोळ्या पण छान मोडले जातात. खाली पातेलं घेतलं, गॅसवरनं उतरवून घ्यायचं. कोणी असेल मदतीला त्यांच्या हाताने धरायला लावायचं पातेलं, मग खिशी घ्यायची. नसेल कोणी घरात तर भिंतीच्या किंवा अशा कडेला पातेलं पकडायचं आणि छान खिशी घेऊन घ्यायची. आता खिशीचं पातेलं मी पुन्हा गॅसवर ठेवलंय आणि गॅस एकदम बारीक करून ठेवलाय. इथं ओला रुमाल केलाय, कॉटनचा रुमाल घ्यायचा, ओला करून घ्यायचा आणि त्या पिठावर छान झाकून द्यायचा आपण. रुमाल सगळ्या बाजूने नीट छान अंथरून द्यायचा पिठावर, म्हणजे पीठ असं उघडं पडणार नाही, छान वाफले जातं. आता पुन्हा झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं, आता झाकण आपण काढायचं नाही. 20 मिनिटं झाली आहे आपलं पापडाचं पीठ, तुम्ही बघू शकता छान वाफले गेलंय, थोडं फुलून पण गेलंय, तुम्ही बघा. आता मी गॅस बंद करते. असं नीट पीठ वाफवून घेतलं तर आपले पापड खूप छान होतात. खूप गरम आहे पीठ, मी एका ताटात काढते आणि थोडं मळून घेते. पापडाचं पीठ बघा, पातेल्यातून मी थोडं थोडंच बाहेर काढते, बाकी झाकण ठेवून पक्क झाकण ठेवायचं म्हणजे गरमच राहतं. गरम पीठ असलं तर पापड पटापट लाटता येतात. आता ह्या पिठाला मी तेलाचा एकही थेंब लावत नाहीये. इथं मी डिंक भिजवून घेतलाय, तुम्ही बघू शकता डिंकाचं छान पाणी झालेलं आहे आपलं घट्ट असं. थोडं थेंब थेंब हाताला लावायचं आणि त्याने पीठ मळायचं आहे आपल्याला. आता तेलाचंच काम डिंक करतो, म्हणजे वर्षभर जो तेलाचा वास येतो पापडांना तो येत नाही डिंक. आता डिंकाचा हात घेऊन मी छान पीठ मळून घेते. पीठ फार गरम आहे.
पापडाचं पीठ बघा किती छान मी मळून घेतले. एक तरी तुम्हाला गिठोळी दिसते पापडाच्या पिठात. आता अशा तुम्हाला हव्या तेवढ्या लहान मोठ्या तुम्ही लाट्या तयार करू शकता. पिठाच्या बघा अशा प्रकारे मी लाट्या तयार करून घेतल्या. आता मी तुम्हाला पापड लाटून दाखवते. इथं मी प्लॅस्टिक ठेवलं आहे पापडाच्या मशीनवर. एक लाटी ठेवूया, वरून एक पुन्हा प्लॅस्टिक आणि हे मशीन आता असं दाबून घेऊया. तुमच्याकडे असेलच असं मशीन, अशाने पापड करणं खूप सोपं होतं. आता हा दाबलेला पापड अगदी अलगद हाताने थोडासा लाटून घेतला की छान होऊन जातो. बघा छान पापड लाटून घेतलाय, अगदी अलगद निघतात हे पापड. आणि असे इथं मी प्लॅस्टिक अंथरून घेतलाय, त्यावर मी आता असे पापड लाटून टाकते. अशाच प्रकारे सर्व पापड मी लाटून घेते आणि 2 दिवस ऊन दाखवून घेते, मग तुम्हाला दाखवते. बघा 2 दिवस मी तांदळाचे पापड एकदम कडकडीत उन्हात एकदम छान वाळवून घेतले. तुम्ही बघू शकता आपला पापड किती छान झालेला आहे. आता हा पापड मी तुम्हाला तळून दाखवते. पापड तळताना तेल छान गरम करून घ्यायचंय, म्हणजे आपले पापड एकदम छान फुलतात. तुम्ही बघू शकता आपले पापड अगदी कढईभर आपला पापड फुललेला आहे. बघा आपले तांदळाचे पापड काय छान झाले. बघा 3 पट आपला पापड फुललेला आहे. बघा आपले तांदळाचे पापड खूप छान झालेले आहे. अगदी 3 पट पापड फुलतो केल्यावर. 20 ग्रॅम पापड खार 1 किलोला टाकल्यावर असा पापड फुलतो. नक्की करून बघा. आणि 1 किलोमध्ये जवळजवळ 80 ते 85 पापड होतात. तुम्हाला दाखवते मी, एकदम कुरकुरीत पापड तयार झाले आपले. आजची रेसिपी आवडली असेल तांदळाच्या पापडांची, लाईक करा, शेअर करा.